वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयात शिवप्रताप दिन अपूर्व उत्साहात संपन्न. शिवप्रताप दिनानिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात छत्रपती शिवरायांच्या प्रतापगडावरील पराक्रमाची महती सांगणारा शिवप्रताप दिन अपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयातील मंगेश ताटे यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करून छत्रपती शिवरायांना मुजरा करण्यात आला. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, मुख्याध्यापक धनंजय काळगावे, पर्यवेक्षक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी वर्षा झिमरे यांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतापगडावरील पराक्रमाची माहिती दिली. मुख्याध्यापक धनंजय काळगावे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. सुरेश पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SPoriginative Sunil Parit, Karad.